चला तर मग आपण ओल्या खोबऱ्यापासून डिंक लाडू कसे बनवायचे ते शिकूया. Welcome friends, तर आज आपण ओल्या खोबऱ्याचे डिंकाचे लाडू कसे करायचे ते पाहूया. सर्वप्रथम मी ओलं खोबरं किसून घेतलं आहे व त्याला तूप टाकून गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता कढईमध्ये आपण थोडेसे तूप घालून घेऊया व त्यामध्ये मनुके भाजून घेऊया. पहा, मनुके आपले टम्म फुगलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण तुपामध्ये थोडासा डिंक भाजून घेणार आहोत. पूर्ण भाजून झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊया. पूड करून घेतलेली आहे व ती आता आपण थोडंसं तळून काढूया. आता या डिंकाची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारे मी डिंक बारीक करून घेतला आहे. आता हे मिश्रण आपण या खोबऱ्यामध्ये घालून टाकूया. आता मी इथे खजूर घेतलेला आहे, त्याचे सर्व बिया काढलेल्या आहेत व स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये घालून याची पण बारीक पूड करून घेऊया. पहा, खजुराची मी अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण याला तुपामध्ये छान भाजून घेऊया. अशा प्रकारे मी खजूर भाजून घेत आहे. आता आता आपण भाजलेला खजूर या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया व चांगले मिक्स करून घेऊया. मिश्रण आपण थंड करून घेतले आहे, त्यामध्ये वेलची पूड घालूया व सर्व एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घेऊन याचे आपण लाडू वळूया. पहा, मिश्रण थंड झाले आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. पहा, अशा प्रकारे.